काल रात्री बोरिवली पश्चिम रेल्वे स्थानकाजवळील स्कायवॉकवर अचानक आग लागली. रात्री उशिरा स्कायवॉकवरून आगीच्या मोठ्या ज्वाळा आणि धुराचे लोट दिसून आले, ज्यामुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दल घटनास्थळी पोहोचली आणि काही वेळातच आग नियंत्रणात आणली. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. प्राथमिक तपासात शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागली असल्याचा संशय व्यक्त करण्यात आला आहे. पावसाच्या दिवसांमध्ये अशा घटनांनी नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. आग लागल्यानंतर काही वेळ स्कायवॉकवरील लोकांची वर्दळ थांबवण्यात आली होती. प्रशासनाने स्कायवॉकवरील विजेच्या वायरिंगची तपासणी सुरू केली असून भविष्यात धोके टाळण्याची खबरदारीचे उपाय घेतले जात आहेत. फायर ब्रिगेड आणि स्थानिक नागरिकांच्या वेळेवर हस्तक्षेपामुळे मोठा अनर्थ टळला आहे. सध्या परिस्थिती पूर्ण नियंत्रणात आहे.